नमस्कार. महाराष्ट्र निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाचे दलाल झाल्याचा मनपा आरक्षणावर महानगर प्रमुख प्रकाश मारावार यांचा आरोप. आज नांदेड वाघाळा महानगरपालिका निवडणूक आरक्षण सोडत कार्यक्रम संपन्न झाला. यात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आरोप घेत महाराष्ट्र निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या नियमानुसार झाले नसल्याचे म्हणत ओबीसीचे एक टक्का आरक्षण कमी केल्याचे म्हणत या साडे सोडतीत अनेक त्रुटी असून या बाबतीत आम्ही आक्षेप नोंदवला असून या बाबतीत आमचे समाधान न झाल्याचे आम्ही उच्च.
आमचं या आरक्षणावर संपूर्ण ऑब्जेक्शन आहे. हा आरक्षण महाराष्ट्र निवडणूक आयोगाने च्या जे नियमावली केलेलं आहे त्या अनुषंगाने झालेलं नाही. महाराष्ट्र निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीचा दलाल झालेला आहे, रकेल झालेली आहे, मनमानी कारभार करत आहेत. त्यांनी परिपत्रक काढून ओबीसीचा एक टक्के आरक्षण त्यांनी कमी केलेलं आहे. आम्ही त्याला आता आयुक्ताला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की भारतीय घटनेने दिलेला अधिकार सत्तावीस टक्के ओबीसीला आरक्षण असताना एक टक्का कमी करण्याचा अधिकार या महाराष्ट्र निवडणूक आयोगाला कोणी दिलेला आहे? हा आमचा बा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सवाल आहे. आम्ही ऑब्जेक्शन घेतलेले आहे. आता जे सोडत झालेली आहे या सोडतीमध्ये अनेक त्रुटी आहेत आणि ती प्रभाग क्रमांक चारमध्ये त्रुटी आहेत, प्रभाग क्रमांक तीनमध्ये त्रुटी आहेत आणि एकंदरीत या संपूर्ण आरक्षणावर आमचा आक्षेप आहे. आणि हा नांदेडचा महानगरपालिकेचा आयुक्त, महाराष्ट्र निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीचा रकेलचं काम करत आहे. आम्ही तीव्र निषेध करतो.
जर यामध्ये फेरबदल झाला नाही तर पुढील भूमिका काय राहील?
आम्ही आता ऑब्जेक्शन घेणार आहोत आणि यानंतर हायकोर्टात दाद मागणार आहोत की ओबीसीवर कशा प्रकारे एक टक्का कमी करून अन्याय केलेला आहे.
थेट भाजपवर हल्ला केलेला आहे की निवडणूक आयोगावर भाजपची रक्केल झाली.
ही निवडणूक आयोग म्हणजे हे भाजपाचं हाताचं भावलं झालेलं आहे. ज्याप्रमाणे नाचवायचं डोंबाऱ्याचा खेळ त्याप्रमाणे नाचवण्याचं काम या राज्यातले माजी मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण यांच्या मनाप्रमाणे आणि एक दिवस अगोदर ड्राफ्ट ठरून हा आरक्षणमध्ये ओबीसीवर अन्याय करणारा जे झिरो पॉईंट सत्तावीस टक्के याप्रमाणे ओबीसीच्या जागा बावीस राखीव राहायला पाहिजे त्याप्रमाणे होत न होता ना कामा दोन हजार बा दोन हजार सतरामध्ये बावीस जागा राखीव होत्या आणि दोन हजार बारामध्ये पण बावीस जागा राखीव होत्या आणि एक टक्का हे जागेचं कमी करण्याचं कारण कोणी जर असेल की निवडणूक आयोग ही भाजपाची एक विचारशाही आहे आणि संविधानाला घाला घालणारी आहे आणि संविधान मुळात यांना नको आहे, हे संविधान विरोधी आहेत. आर एस एस वाले, चड्डी गँगवाले हे संविधान विरोधी आहेत आणि आम्ही ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात
याच्या विरोधात तुमची भूमिका काय राहील?
आमची याच्या पुढे भूमिका राहील, हायकोर्टात आम्ही दाद मागू.